बदलापूरच्या अरिहंत अनमोल गृहसंकुलात छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवरायांच्या जयंतीनिमित्त गृहसंकुलात चित्रकला, रांगोळी आणि विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर संध्याकाळी शहरातील मान्यवरांनी शिवजयंती उत्सवाला भेट देऊन उपस्थित नागरिकांना शुभेच्छा दिल्या. बदलापूरच्या खरवई परिसरात अरिहंत अनमोल गृहसंकुल आहे. या गृहसंकुलात नागरिक गुण्यागोविंदाने राहत आहेत. या संकुलात वर्षभरात सण उत्सव साजरे केले जातात. सोबतच विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिवजयंती उत्सवात देखील गृहसंकुलातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संध्याकाळच्या सुमारास गृहसंकुलात मिरवणूक देखील काढण्यात आली होती. या मिरवणुकीत रहिवाशी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. तर शहरातील विविध मान्यवरांनी ह्या शिवजयंती उत्सवाला भेट दिली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदवी स्वराज्य स्थापित श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 आम्ही अरिहंत अनमोल फेज 2 मित्रपरिवार मिळून मोठ्या उत्सव साजरा करत आहोत. हे जयंती साजरे करण्याचे तिसरे वर्ष. या भव्य दिव्य अशा सोहळ्याचे प्रमुख कार्यवाहक म्हणून मी मंगेश मनोहर घाग आणि माझे मित्र लक्ष्मण सनस आणि राहुल राजगुरू मिळून हा कार्यभाग पार पाडत आहोत. आणि आम्हाला या संपूर्ण आयोजनात मोलाची साथ श्री श्री संजय करंडे, सतीश जाधव, प्रकाश गवई, प्रकाश परमार यासारखे खांदे समर्थक, तसेच महिला गटातून सो मृणाल घाग, सो विनिता सनस, सो अस्मिता जाधव, सो मोहिनी गवई, सो स्वतः राजगुरू, सो दीपाली करंडे, पूनम भवारी, प्रीती साबणे आणि पूजा कांबळे या देत आहेत. या भव्य अशा कार्यक्रमात बदलापूर नगरातील विशेष मान्यवर तसेच आजूबाजूच्या सोसायटीतील पदाधिकारी आणि सभासद आमंत्रित असून आम्ही त्यांना सन्मान चिन्ह, शॉल, पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सन्मान करणार आहोत.
काय काय कार्यक्रम आपण राबवलेले आहेत शिवजयंतीनिमित्त?
आम्ही कार्यक्रम चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, शिवाजी महाराजांच्या इतिहासावर लहान मुलांची भाषणं आणि रात्री नृत्यस्पर्धा, शिवाजी महाराजांवरती पोवाडे असे आम्ही कार्यक्रम राबवलेले आहेत.
आमची सुरुवात सकाळपासूनच झाली आहे. सकाळी आम्ही 6 वाजल्यापासून रांगोळींची सुरुवात झाली आहे. त्याच्यानंतर आपला मुलांचा वगैरे पूजेचा कार्यक्रम चालू केला. त्याच्यानंतर मग मुलांची आपण भाषणं घेतली, ड्रॉइंगचे पण स्पर्धा घेतल्या आहेत. आता त्याच्याचबरोबर महिलांची रांगोळी स्पर्धा चालू आहे आणि आम्ही त्याच्याबरोबर हळदी कुंकाचा सुद्धा कार्यक्रम केला आहे महिलांसाठी खास स्पेशल.